ही दादर स्टेशन बाहेरची गर्दी आपण सध्या पाहतोय. कुर्ला स्टेशनवर पाणी साचलेलं आहे मोठ्या प्रमाणावर आणि त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे ही मोठी गर्दी सध्या दादर रेल्वे स्थानकावर पाहायला मिळते. अगदी तोबा गर्दी स्थानकांवर पाहायला मिळते. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. मोठ्या प्रमाणावर हे चाकरमानी आपल्या कामावर जात असतात. मात्र आता कुठेतरी या मुसळधार पावसाचा फटका आहे सगळ्यांना बसलेला आहे, सगळ्या प्रवाशांना बसलेला आहे आणि त्यामुळे मोठी गर्दी सध्या या स्थानकांवर पाहायला मिळते. अनेकांनी तर बसचा पर्याय सुद्धा निवडलेला आहे. मात्र बसचा वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम झालाय, कारण रस्त्यांवर सुद्धा पाणीच पाणी दिसतंय आणि त्यामुळे वाहतूक सुद्धा संथ गतीने सुरू आहे. कुठेतरी मुंबईमध्ये पुन्हा एकदा आता ही परिस्थिती उद्भवलेली आहे आणि त्याचा सगळा फटका मुंबईकरांना सध्या सहन करावा लागतोय. दादर रेल्वे स्थानकावरची ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणावर गर्दी ह्या मुंबईकरांची इथे झालेली आहे. दादर स्थानकावर सगळ्यात जास्त खरं तर गर्दी असते. मोठ्या प्रमाणावर दादर रेल्वे स्थानकावरून लोक अपडाऊन करत असतात आणि त्यामुळे त्यांना सध्या या रेल्वे वाहतुकीचा फटका सहन करावा लागतोय, कारण मुसळधार पाऊस झालेला आहे. अनेक स्थानकांवर रेल्वेचं पाणी साचलेलं आहे, रुळांवर पाणी आहे, त्यामुळे इथे भाजी विक्रेत्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत.